मराठी भाषेतील सखे सोयरे हा शब्दप्रयोग व्यापक अर्थाने वापरला जातो आणि त्याच्यामुळे या शब्दाची व्याख्या करताना सरकारला हे निश्चित करावं लागेल की सखे सोयरे हे नातेवाईक म्हणजे जवळचे नातेवाईक किंवा कसे कारण असं आहे एका गावच्या रहिवासींना देखील आपण बाहेर ठिकाणी ते आमचे सखे सोयरे आहेत याचा अर्थ ते जवळचे नातेवाईक असतात असा होत नाही आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आर्थिक दुर्बल हा निकष लावताना सखे सोयरे या शब्दाची जर सांगण घालायची असेल तर सखे सोयरे या शब्दाचा अर्थ मराठीत किती नातेवाईक जवळचे आहेत हे निश्चित करावं लागेल त्याचप्रमाणे समजा सखे सोयरे म्हणजे मुलाकडून का मुलीकडून आणि म्हणून हा देखील प्रश्न एक वादातीत विषय होऊ शकतो आणि त्याच्यामुळे एकत्र बसून हा सखे सोयरे या शब्दाचा अर्थ निश्चित करावा लागेल नाहीतर याच्यामध्ये अननेसेसरी काथ्याकूट होईल सखे सोयरे म्हणायचं कोणाला मग कायद्याच्या चौकटीत सखे सोयरे हा खरं म्हणजे शब्दप्रयोग जो आहे हा मुलत जवळचे अप्त नातेवाईक असतील तर वापरावा अशा आशयाचा शब्दप्रयोग त्यात घातल्याशिवाय नाही तर रिलेटिव रिलेटिव्ह मग ते मुलाकडचे आहेत का मुलीकडचे आहेत हा देखील निर्णय घ्यावा लागेल त्याच्याशिवाय या शब्दाची व्याख्या चपकलपणे बसू शकत नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका